अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून जे वर्क ऑर्डर्स निघालेले आहेत सी सी रोडच्या संदर्भातल्या, या वर्क ऑर्डर बांधकाम विभाग आणि प्रकल्प विभाग या माध्यमातून वर्क ऑर्डर्स दिल्या गेलेल्या आहेत आणि त्या वर्क ऑर्डर्सच्या माध्यमातून जी कामं केली गेलेली आहेत, ज्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडमध्ये स्ट्रीट लाईटचा अंतर्भाव आहे, ते असताना त्या विभागांनी त्या स्ट्रीट लाईट्स, गटारी, नाले यांची पूर्तता न करता ते रोड पूर्ण केले गेलेले आहेत आणि त्या पैशाचा अपहार केले गेलेला आहे, ती कामं झालेली असं दाखवलेलं आहे. त्यानंतर तक्रारी केल्यानंतर काही स्ट्रीट लाईट्स बसवण्यासाठी पुन्हा विद्युत विभागाकडून नवीन टेंडर काढून पुन्हा त्या स्ट्रीट लाईट बसवण्याचा विषय केलेला आहे. याचा अर्थ स्ट्रीट लाईट या प्रकरणामध्ये जे नवीन स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत, नवीन सी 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 रोडची कामं झालेली आहेत, सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडची कामं झालेली आहेत, यामध्ये खूप मोठा घोटाळा झालेला आहे आणि हे मुख्याधिकारी यांना आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की वारंवार जे पूर्ण maharashtraमध्ये प्रकल्प असा कुठला विभाग हा नगरपालिकेच्या अंडर येत नाही, परंतु अंबरनाथ नगरपालिकेमध्ये हा प्रकल्प विभाग कधीपासून आला, याच्या अंतर्गत केली गेलेली कामं, बांधकाम विभागाची कामं ही दोन्ही ओव्हरलॅप होतात. एकाच रोडची कामं बांधकाम विभागाने केलेली आहे आणि प्रकल्प विभागाने केलेली आहे. हा मोठा जो भ्रष्टाचार आहे अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून यापूर्वीच्या मुख्याधिकाऱ्यांनी केलेला, हा घोटाळा उघड झाला पाहिजे आणि त्यासाठी हा जो मोठा जो भेडसावणारा प्रश्न आहे अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून अंधाराचा प्रश्न हा यामुळेच उद्भवलेला आहे आणि यासाठी हा उद्रेक जो आहे हा उद्रेक पंचवीस तारखेला अंबरनाथच्या मुख्याधिकाऱ्यांना हा निदर्शनास येणार आहे.